nagpur ग्रामीण पोलिसांनी बुटीबोरी पोलीस ठाण्याअंतर्गत मोठ्या गुटखा तस्करीचा पर्दाफाश करत तब्बल 1 कोटींचा गुटखा साठा जप्त केला. बुटीबोरी वाय पॉईंटजवळ पोलिसांनी ही कारवाई केली. एका ट्रकमध्ये लपवून हा गुटखा नेण्यात येत होता. या कारवाईत एका आरोपीला अटक करण्यात आली आहे. गुरुवारी संध्याकाळी बुटीबोरी पोलिसांचं पथक गस्त घालत असताना त्यांना बुटीबोरी वाय पॉईंटवर एक ट्रक रस्त्याच्या कडेला संशयास्पद अवस्थेत उभा असल्याचं दिसून आलं. चौकशी केली असता ट्रक चालक एजाज अहमद यानं थातून मातून उत्तरं दिली. त्यामुळे पोलिसांना संशय आला. त्यांनी ट्रकची झडती घेतली असता त्यात विविध ब्रँडचा सुमारे 1 कोटी रुपयांचा गुटखा आढळून आला. या कारवाईत पोलिसांनी ट्रक आणि गुटखा साठा असा 1 कोटी 29 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. तसंच ट्रक चालकाला अटक करण्यात आली. मात्र आरोपी ट्रक चालकानं हा सर्व माल कुठून आणला होता आणि कुठे नेण्यात येत होता याचा तपास सुरू आहे.